आज 2569वी Buddha jayanti आहे. त्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा यांनी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्या कार्यक्रम सिद्धार्थाने ज्यावेळेस आपल्याला त्यांच्या जीवनामध्ये ज्या महत्वाच्या 5 घटना घडलेल्या आहेत ते म्हणजे बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी सिद्धार्थ गौतम बुद्धाचा जन्म या बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे. त्यांचा विवाह सुद्धा याच पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे. त्यांचा सेवक छन्न याचा सुद्धा याच दिवशी झालेला आहे जन्म आणि यशोधरा यांचा सुद्धा जन्म याच दिवशी झालेला आहे. तसेच सिद्धार्थाला दिव्यज्ञान सुद्धा याच दिवशी झालेला आहे. अशा महत्वाच्या 5 घटना या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी झालेल्या आहेत. हे आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे, तरच आपला धम्म हा पुढे नेण्याचा प्रगतीपथावर आपण काम करत आहोत असं मला वाटते. कारण आपल्याला बुद्ध म्हणजे काय हेच माहिती नाही आणि ते बुद्ध जाणण्यासाठी आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटच्या क्षणापर्यंत लिहिलेला आहे. तो ग्रंथ आपण सर्वांनी वाचवला तरच आपला देश आणि आपण सुरक्षित राहू. कारण असा आपला धम्म आहे जो मानवाचा कल्याण करणारा धम्म आहे आणि तो कल्याण करणारा धम्म आपण वाचला तर आपण अंधश्रद्धेकडे जाणार नाही, कारण अंधश्रद्धा हा माणसाला नाश करणारा आहे. हे तथागत भगवान बुद्धाने 2500 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे आणि त्याचंच अनुकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 ला सर्वांना धम्म दिलेला आहे, तो म्हणजे बौद्ध धम्म. कारण बौद्ध धम्म असा आहे, मानवाचं कल्याण ते बौद्ध धम्मामध्ये आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 ला आपल्याला सांगितलेलं आहे. पण आपण सगळे विसरून जात आहोत, कारण आपल्याला जे काय खरं आहे ते आपण अस्तित्वात घेत नाही, आपण जाणत नाही. जे काही खोटं आहे, जे अंधश्रद्धा आहे त्याच्याकडे आपण मागे लागतो. पण बुद्धाच्या या पौर्णिमेच्या दिवशी त्यांना ज्ञान झालेलं आहे आणि त्या ज्ञानाच्या दिवशी त्या धम्माचं अनुकरण करावं असं मी सर्वांना विनंती करते. कारण भगवान बुद्धाचा जन्म झाला लुंबिनी येथे शालवृक्षाखाली. भगवान बुद्धाला अशा प्रकारचा हा जगातील सर्वश्रेष्ठ असा हा महामानव आहे. आचरण केलं, त्यांच्या धम्माचं जर आपण आचरण केलं तर खरोखरच आपला देश हा एक सुरक्षित देश राहणार आहे. ना का आपल्यावर कोणतं म्हणून मी सर्वांना विनंती करते, हा आपला धम्म असा आहे की मानवाचं कल्याण करणारा असा धम्म आहे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपविते. नमो बुद्धाय, जय भीम, जय.
यांना मित्रांनो, मी या ठिकाणी मी आपल्याला जास्त काही सांगणार नाही, फक्त मोजक्याच शब्दामध्ये आपल्याला मी या ठिकाणी त्या भगवान बुद्धाच्या जयंतीच्या निमित्तानं एक संदेश देऊ इच्छितो. हजारो वर्षापासून आपण गुलामीमध्ये खिसपत पडलेलो होतो.
आणि या हजारो वर्षाच्या काळामध्ये आपण पूर्वीचे कोण होतो याची आपण प्रत्येकाने जाणीव करून घ्यावी. भगवान बुद्धाच्या काळामध्ये आपण क्षत्रिय होतो. आपण युद्धामध्ये हारलो आणि युद्धामध्ये हारल्यानंतर या मनुच्या संस्कृतीमध्ये आपण अस्पृश्य झालो. जे जातीचे चार वर्ग पाडले त्या चार वर्गामध्ये आपल्याला पाचव्या वर्गामध्ये टाकलं. अतिशय हीन असा दर्जा आपल्याला दिला. आणि यामधून जर सावरण्याचं कोणी काम जर केलेलं असेल तर या महामानवांनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माणसामध्ये आणलं. आणि माणसामध्ये आल्यानंतर आज आपण या जगामध्ये मोठ्या स्वाभिमानानं, मोठ्या गर्वानं आणि अतिशय चांगल्या प्रकारे या संस्कृतीमध्ये आपण वावरताना दिसत आहोत. याचे एकमेव कारण आहे की बाबासाहेबांनी आपल्याला 1956ला भगवान बुद्धाचा बौद्ध धम्म दिला. एकमेव कारण आहे. मी आपल्याला एकच विनंती करणार आहे की प्रत्येकाने बुद्धा अँड his Dhamma, Buddha आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन करावं. जो महामानव जन्मतःच सोन्याचा चमचा घेऊन आलेला होता तो महामानव 29व्या वर्षी यांनी आपला ग्रहत्याग करून फक्त दुःखाचा मूळ शोधण्यासाठी ग्रहत्याग केलेला आहे. आणि त्या दुःखाच्या मुळाचं कारण त्यांनी शोधल्यानंतरच या ठिकाणी जगाने त्यांच्या विचाराला स्वीकारलेला आहे. आणि एक छोटीशी विनंती करणार आहे, आपल्या सर्वांना माहित आहे, आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे. मी या ठिकाणी सांगणं म्हणजे त्याचा दुःसाहस होईल. फक्त आणि फक्त आपण अंधश्रद्धा सोडा आणि अंधश्रद्धा सोडल्यानंतर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
दोन शब्द आपण मानतो. 2569व्या जयंती निमित्त या ठिकाणी बौद्ध महासभेच्या वतीनं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पेटले विश्व हे शांत कराया, पेटले विश्व हे शांत कराया, बुद्धं शरणं मंत्र गाऊया, बुद्धं शरणं मंत्र गाऊया, बुद्धं शरणं मंत्र. याशिवाय पर्याय नाही. आपल्या राष्ट्रपती बाईंनी सुद्धा आपल्या देशाच्या त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा संदेश दिला बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं. आपण सर्वांनी तो लक्षात ठेवायला पाहिजे. आणि खरोखरच मी आमच्या भारताच्या पंतप्रधान यांचं मी आमच्या बौद्ध महासभेच्या वतीनं अभिनंदन करतो.